22 एप्रिल 2025 हा दिवस भारताच्या इतिहासात काळा दिवस म्हणून नोंदवला गेला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील निसर्गरम्य बैसरण व्हॅली, जी मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखली जाते, तिथे दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला, ज्यात 26 निरपराध नागरिकांचा बळी गेला. दहशतवाद्यांनी पर्यटकांची धर्म ओळख तपासली आणि काहींना कलमा म्हणायला सांगितलं आणि तरीही त्यांना गोळ्या घातल्या. हा हल्ला 2008च्या मुंबई हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा नागरी हल्ला मानला जातो, ज्यामुळे भारत-पाक तणाव कमालीचा वाढलाय. भारताने 1960चा सिंधू जल करार स्थगित केला आणि राजनैतिक संबंध कमी केले, तर पाकिस्तानने याला युद्धाची कृती संबोधलं. या तणावामुळे युद्धाचे ढग दाटलेत आणि त्यामुळेच देशभरात, विशेषतः महाराष्ट्रातील 16 शहरांमध्ये 7 मे 2025ला मॉक ड्रिल्स होत आहेत. mock drill म्हणजे युद्ध, दहशतवादी हल्ला किंवा नैसर्गिक आपत्तीच्या परिस्थितीत नागरिक आणि प्रशासन कसं वागेल याचा सराव. हा एक नियोजित कार्यक्रम आहे, ज्यामुळे आपण वास्तविक संकटात घाबरून न जाता योग्य पावलं उचलू शकतो. महाराष्ट्रात 7 मेला होणारी mock drill देशातील 259 ठिकाणांपैकी एक आहे आणि यात आपल्या 16 शहरांचा समावेश आहे. या ड्रिल्समुळे आपण युद्धजन्य परिस्थितीत किंवा दहशतवादी हल्ल्यात कसं वागायचं हे शिकतो. या मॉक ड्रिलसाठी महाराष्ट्रात या 16 जिल्ह्यांचीच निवड का झाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. महाराष्ट्रातील 16 शहरं: मुंबई, उरण JNPT, Tarapur, Pune, Thane, Nashik, Thal Wayshet, Roha Ghatav Nagothane, Manmad, Sinnar, Pimpri Chinchwad, Sambhajinagar, Bhusawal, Raigad, Ratnagiri, Sindhudurg ही शहरं का निवडली गेली? कारण ही शहरं भारताच्या आर्थिक, औद्योगिक, सागरी आणि संरक्षण दृष्टिकोनातून रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाची आहेत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथे शेअर बाजार, बँकिंग आणि व्यापारी केंद्रे आहेत. युद्धजन्य परिस्थितीत मुंबईवर हल्ला झाला तर देशाची अर्थव्यवस्था कोलमडू शकते. उरण JNPT येथे देशातील सर्वात मोठे पोर्ट आहे, जिथून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय व्यापार चालतो. याशिवाय ONGC आणि BPCLचे तेल प्रकल्प येथे आहेत, जे हल्ल्यात भडक्याचं कारण ठरू शकतात. तारापूरमध्ये अणुऊर्जा प्रकल्प आहे, जो युद्धात शत्रूचा प्रमुख लक्ष्य ठरू शकतो. भुसावळ हे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे रेल्वे जंक्शन आहे आणि येथील पेट्रोलियम डेपो युद्धात महत्त्वाचा आहे. थळ वायशेत येथे रासायनिक आणि तेल शुद्धीकरण प्रकल्प आहेत, जे औद्योगिकदृष्ट्या संवेदनशील आहेत. येथे RCFचा मोठा कारखाना आहे. ठाणे आणि रायगड ही कोस्टल शहरं सागरी सुरक्षेसाठी महत्त्वाची आहेत. ठाणे ही आर्थिक राजधानी आहे. मनुष्यबळ सर्वाधिक ठाणे जिल्ह्यातून येते.
रायगड हा किनारी जिल्हा आहे. अनेक महत्त्वाचे उद्योग प्रकल्प, फळ प्रक्रिया प्रकल्प, पर्यटन स्थळे येथे आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांचा 720 किलोमीटरचा कोकण किनारा सागरी हल्ल्यापासून संरक्षणासाठी रणनीतिक आहे. येथे कोस्ट गार्डच्या गस्ती आणि 16 लँडिंग पॉइंट्सवर विशेष लक्ष दिले जात आहे. पुणे हे IT आणि सायबर हब आहे, जे सायबर युद्धात लक्ष्य ठरू शकते. NDA सह विविध लष्करी तळ येथे आहेत. तसेच आर्मीच्या दक्षिण विभागाचं मुख्यालय पुणे येथे आहे. हवाई दलाचा देशातला प्रमुख तळ येथे आहे. तसेच मोठ्या प्रमाणात IT उद्योग आहेत. नाशिक आणि सिन्नर येथे औद्योगिक क्षेत्र आहेत. नाशिक येथे Deolali Artillery Centre, Combat Army Aviation तळ, टांगसाळ कारखाना, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा कारखाना अशी महत्त्वाची संरक्षण क्षेत्रे आहेत. तसेच नाशिक हे धार्मिक क्षेत्र देखील आहे. पिंपरी चिंचवड येथे IT उद्योग, शहरालगत मोठ्या दोन औद्योगिक वसाहती तसेच संरक्षण वाहक उद्योग निर्मिती कारखाने आहेत. संभाजीनगर हे देशातलं महत्त्वाचं औद्योगिक केंद्र आहे. औषध निर्मिती, मद्यनिर्मिती कारखाने, जायकवाडीसारखं मोठं धरण येथे आहे. रोहा, धाटाव, नागोठणे येथे मोठे औद्योगिक केंद्र आहे. देशातला मोठा पोलाद निर्मिती कारखाना देखील येथे आहे. ही सर्व शहरे देशाची जीवनरेखा आहेत आणि म्हणूनच येथे मॉकड्रिल्सद्वारे नागरी संरक्षणाची तयारी केली जात आहे. महाराष्ट्रातील 16 शहरांपैकी काही क्षेत्रांना विशेष उपाययोजनांची गरज आहे, कारण त्यांचं रणनीतिक महत्त्व आणि संवेदनशीलता जास्त आहे. पहिलं, मेट्रो शहरे, मुंबई आणि पुणे. मुंबईत लाखो लोक रोज मेट्रो, लोकल आणि बसने प्रवास करतात. युद्धजन्य परिस्थितीत या वाहतूक व्यवस्थेवर हल्ला झाला तर मोठी जीवितहानी होऊ शकते. म्हणून मेट्रो स्टेशन आणि रेल्वे स्थानकांवर विशेष मॉक ड्रिल्स होणार आहेत, जिथे प्रवाशांना शेल्टर्सकडे नेण्याचा सराव केला जाईल. दुसरं, औद्योगिक वसाहती. उरण, थळ वायशेत, सिन्नर, पिंपरी चिंचवड आणि रोहा येथील कारखाने रासायनिक, तेल आणि संरक्षण उत्पादनांशी संबंधित आहेत. येथे हल्ला झाला तर भडका किंवा रासायनिक गळती होऊ शकते. म्हणून या भागात विशेष सुरक्षा उपाय, अग्निशमन यंत्रणा आणि आपत्कालीन बाहेर पडण्याचे मार्ग तयार केले जात आहेत. तिसरं, सागरी क्षेत्र. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि रायगड यांचा कोकण किनारा सागरी हल्ल्याच्या दृष्टिकोनातून संवेदनशील आहे. रत्नागिरीत 16 लँडिंग पॉइंट्स आणि मिरकरवाडा बंदरावर कोस्ट गार्डच्या गस्ती वाढवल्या आहेत. सिंधुदुर्गात सागरी सुरक्षेसाठी विशेष मॉक ड्रिल्स होणार आहेत, जिथे स्थानिक मच्छीमार आणि किनारी गावकऱ्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. तारापूरचा अणुऊर्जा प्रकल्प हा युद्धात सर्वात मोठा लक्ष्य आहे. म्हणून येथे संरक्षण यंत्रणा, स्थानिक पोलीस आणि NDRFची विशेष तैनाती आहे.
या सर्व क्षेत्रांमध्ये मॉक ड्रिल्स दरम्यान विशेष उपाययोजना राबवल्या जातील, ज्यामुळे नागरिक आणि प्रशासन युद्धजन्य परिस्थितीत सज्ज राहतील. 7 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील 16 शहरांमध्ये mock drill होणार आहे आणि यात आपली भूमिका महत्त्वाची आहे. सर्वप्रथम हवाई हल्ल्याची सूचना देणारा सायरन वाजेल, जो सलग 2 मिनिटे चालेल. हा सायरन ऐकताच तुम्ही शांत राहायचं, लाईट्स बंद करायच्या, खिडक्या दरवाजे झाकायचे आणि जवळच्या शेल्टरमध्ये जायचं. शेल्टर नसेल तर घरातील सुरक्षित खोलीत आश्रय घ्या. ब्लॅकआउट दरम्यान कोणताही प्रकाश दिसता कामा नये, कारण युद्धात शत्रूचा हवाई हल्ला टाळण्यासाठी हे आवश्यक आहे. सायरन थांबल्यानंतर ऑल क्लिअर सायरन 1 मिनिटासाठी वाजेल, जे परिस्थिती नियंत्रणात असल्याचं दर्शवेल. पहलगाम हल्ला आणि त्यामुळे वाढलेला भारत पाक तणाव याने आपल्याला एक गोष्ट शिकवली, संकट कधीही येऊ शकतं आणि त्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. 7 मे 2025ची mock drill ही फक्त एक सुरुवात आहे. नागरी संरक्षण ही दीर्घकालीन प्रक्रिया आहे, ज्यासाठी प्रत्येक नागरिकाचा सहभाग आवश्यक आहे. तुम्ही काय करू शकता? पहिलं तर आपत्कालीन किट तयार ठेवा. पाणी, अन्न, प्रथमोपचार साहित्य, टॉर्च आणि महत्त्वाची कागदपत्र. दुसरं, तुमच्या कुटुंबाला आणि शेजाऱ्यांना मॉकड्रिलबद्दल जागरूक करा. तिसरं, स्थानिक प्रशासनाशी संपर्क ठेवा आणि आपत्कालीन संपर्क क्रमांक नोंदवून ठेवा. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये मॉक ड्रिल्स आणि नागरी संरक्षण प्रशिक्षण नियमितपणे घेतलं पाहिजे, जेणेकरून तरुण पिढी सज्ज राहील. युद्धजन्य परिस्थितीत अफवांपासून सावध राहा आणि सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवू नका. महाराष्ट्रातील 16 शहरांमधील ही मॉक ड्रिल्स आपल्याला एक संदेश देतात, घाबरू नका, तयार व्हा. आपण एकत्र आलो तर कोणतंही संकट आपला पराभव करू शकत नाही. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.